अमरावती हे माझं आहे. अ, विरंगुळा केंद्र हे आपण याच्या आधी पण अ, पाण्याच्या टाकीजवळ कॅम्प घेतला होता. तर आपलं मेन उद्देश असा आहे की तुम्हाला बी पी आणि शुगर आपल्याला आज तर मेन चेक करायचीच आहे, प्लस आरोग्याबद्दल तुम्हाला माहिती सांगायची आहे की तुम्ही तुमचं आरोग्य कसं जपायचं. आता नॉर्मली असं असतं की मला आज शुगर नाही आहे, मला आज बी पी नाही आहे, म्हणजे मी नॉर्मल आहे. पण असं नसतं. आज तर तुमचा रिपोर्ट नॉर्मल आहे म्हणून आपण कधी चेक करत नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आणि असं आहे की ज्येष्ठ नागरिकांनी सहा महिन्यातून तरी एकदा तुम्ही तुमची बी पी, शुगर आणि काही कॉमन ब्लड चेक आहे ते तुम्ही करायलाच पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं, आपले लिव्हर, किडनी, आपल्याला फुफ्फुस आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती मिळते. त्याच्यामुळे एक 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 प्रोफाईल असतं, ते आपल्या हॉस्पिटलमध्ये फ्री ऑफ चार्ज असतं. तुम्ही काही न खाता आलात तर ती तपासणी आपल्याला करता येते. आणि सहा महिन्याची एक शुगर असते, म्हणजे ज्यांना शुगर आहे, जे डायबिटीजच्या गोळ्या घेत आहे, त्यांनी सहा महिन्याची एक H B A one C म्हणून शुगरची टेस्ट असते, ती चेक करायची. त्याच्यामध्ये ती नॉर्मल असेल तर आपली जी वर्षाची शुगर असते ती नॉर्मल असते. त्याच्यावर आपले डॉक्टर गोळ्या सांगतात. आणि स्वतःहून कधीही डॉक्टरांनी सांगितल्याशिवाय गोळ्या कुठल्याही बंद करायच्या नाही. आपण वारंवार आपण आपल्याला बी पीची गोळी आहे, शुगरची गोळी आहे, आपण त्या खाल्ल्यामुळे आपली बी पी शुगर नॉर्मल राहते. आणि आपल्याला काय वाटतं, अरे माझी शुगर नॉर्मल आहे, माझी बी पी नॉर्मल, आता मी गोळी बंद करतो किंवा करते, आणि आता मला काहीच नाही आहे, आता रिपोर्ट तर नॉर्मल आहे, मॅडम सांगतात रिपोर्ट नॉर्मल आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्याला बी पी आणि शुगर निघून गेलं आहे, याचा अर्थ असा होत नाही. त्या गोळ्या खाल्ल्यामुळे आपली बी पी शुगर कंट्रोलमध्ये राहते. त्या स्वतःहून गोळ्या बंद केल्या, अचानक तुमची बी पी वाढते, मग स्ट्रोक वाढतो आणि मग हायपर म्हणजे एकदम शुगर वाढली जाते किंवा काही लोकांना शुगर कमी झाली होते. तर स्वतःहून कधीही गोळ्या कुठल्याही बंद करायच्या नाही जोपर्यंत डॉक्टर तुम्हाला सांगत नाही की डोस कमी करा, जास्त करा. एकदा शुगरची गोळी चालू केली, बी पीची गोळी चालू केली की ती कंटिन्यू चालू ठेवायची, कधीही स्वतःहून बंद करायची नाही. आणि ज्यांना प्रायव्हेटमध्ये गोळ्या चालू असेल बी पी शुगरच्या, आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये सगळ्या गोळ्या भेटतात बी पी आणि शुगरच्या. आपलं काही असेल, गोळ्याचे पॅकेट असेल, डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन असेल, ते न चुकता हॉस्पिटलला घेऊन या. त्याच्यात त्या सेम गोळ्या आपल्याकडे असतील तर आपल्याकडे फ्री ऑफ कॉस्ट त्या गोळ्या भेटतात. म्हणजे तुम्हाला बाहेरून विनाकारण खर्च करायची गरज पडणार नाही. प्रत्येक महिन्याला आपल्याला ती एका महिन्याच्या गोळ्या दिल्या जातात, प्लस आपल्याला कार्ड दिलं जातं, एक डायबिटीसचं कार्ड दिलं जातं, बी पीचं कार्ड दिलं जातं. मग ते प्रत्येक वेळी कार्ड आपल्या सरकारी दवाखान्यात घेऊन यायचं, त्याच्यावर आपला तो पूर्ण रेकॉर्ड राहतो. इथे जा किंवा तळेगावच्या सरकारी दवाखान्यात जा, गोळ्या सेमच भेटतात. विनाकारण बाहेर पैसे घालू नका, सगळ्या गोळ्या आपल्याकडे फुकट मिळतात, त्याचा लाभ घ्या. ज्येष्ठ नागरिकांनी घेतलाच पाहिजे पैसे, कारण बाहेर खूप गोळ्या महाग मिळतात आणि ते असे नाही की एक दोन गोळ्या खायला आपल्याला तीस तीस खूप महाग, तीनशे चारशे रुपयाच्या गोळ्या असतात. त्याच्यामुळे क- सगळ्यांनी तिकडे या, त्याचा लाभ घ्या. तुमच्यासाठी दवाखाना आहे, उगाच प्रायव्हेटला पैसे घालवू नका आणि रुटीन चेकअपलाही आहे. आता तर आपण कॅम्प सहा महिन्याला अरेंज करतोच आहे, पण ज्यांना शुगर बी पी आहे त्यांनी प्रत्येक महिन्याला येऊन स्वतःची बी पी शुगर न चुकता येऊन करायची. आणि काही त्रास असेल, बाबा दम लागतो आहे, म्हणजे काही काही लोकांना कसं असतं की ना बी पी अचानक वाढते, आपण बी पी चेक करत नाही, तर अचानक बी पी खूप वाढलेली जाते, डोकं दुखते, चक्कर येते, आपल्याला कळत नाही की काय होत आहे. अशा वेळी कोणी घरी बसून राहायचं नाही, कारण अटॅकचे प्रमाण खूप वाढलेले आहे. यंग लोकांना पण अटॅकचे प्रमाण खूप वाढलेले आहे. त्याच्यामुळे असं वाटते चक्कर येते आपल्याला, अशी भूक लागते, सुस्ती येते, लगेच डॉक्टरकडे जायचं कुठल्याही जवळपास आणि बी पहिले बी पी चेक करून घ्यायची. आणि रोज व्यायाम तर केलाच पाहिजे, कुठलाही वय असो व्यायाम खूप महत्त्वाचे आहे. गोळ्याबरोबर आहाराबरोबर व्यायाम केलाच पाहिजे. तुम्ही व्यायाम राहाल तर तुम्ही तंदुरुस्ती राहाल. तुमचा हा विरंगुळा केंद्र त्याच्यासाठीच आहे की तुम्ही ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी सहभागी झाल्यामुळे तुम्हाला आता आम्ही आणखी अशी आरोग्याचे कॅम्प घेत जाऊ, तुम्हाला माहिती सांगत जाऊ. आणि कधी कसलीही मदत लागली की आम्ही सरकारी दवाखान्यात आम्ही आणि सर आहेत, तुम्ही कधीही या, आम्ही तुम्हाला मदत करू. काही काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल आरोग्याबद्दल आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांगू. पण जास्तीत जास्त लोकांनी सरकारी दवाखान्याचा लाभ घ्या. सकाळी नऊ ते बारा आणि संध्याकाळी चार ते पाच हा आपला टायमिंग आहे, यामध्येच या. दुपारचा वेळ असतो तो बाकीच्या कामासाठी असतो, पण त्यावेळी ओ पी डी बंद असते, ते वेळ सोडून तुम्ही बाकीच्या वेळी कधी येऊ शकता, बरोबर. अजून काही कोणाला शंका असतील, बाबा काही विचारायचं असेल, कुठल्या तपासण्या वगैरे, तर सगळं आपल्याकडे फ्रीमध्ये होतं. बाहेर विनाकारण ब्लड टेस्टमध्ये पण पैसे घालवू नका. आज तर आपण बी पी शुगर करणारच आहोत, पण अजून काही एक्स्ट्रा तपासण्या डॉक्टर सांगतात ही करून आणा, ती करून आणा, ते पण घेऊन या, विचारा सरांना किंवा मला, आम्ही तुम्हाला सांगू तपासणी आपल्याकडे होते की नाही. ठीक आहे. अजून काही शंका असेल तर तुम्ही विचारू शकता आरोग्याबद्दल. आणि शक्यतो बायकांनी पण आहे ना हिमोग्लोबिनच्या गोळ्या असतात, म्हणजे आज शक्यतो बायकांचं एच बी कमीच असतं, तर दहापर्यंत, दहा ते अकरा म्हणजे ॲक्च्युली असायला पाहिजे, बाराच्या वरतीच असायला पाहिजे आणि माणसांचं चौदाच्या वरती असायला पाहिजे, तर तुम्ही हेल्दी असता. पण आता वयानुसार वेगळं एवढं नसतं, तर सहा महिन्याला वेगळे कॅल्शियमच्या गोळ्या आहे, रक्तवाढीच्या गोळ्या आहे, त्या खात राहायच्या. म्हणजे आता गुडघे दुखीचा त्रास सगळ्यांनाच होतो, हाडाची झीज होते वयानुसार, चालताना जास्त करून गुडघेच दुखतात, जेंट्स असतो का लेडीज. मग मध्ये मध्ये कॅल्शियमच्या गोळ्या खात राहायच्या, रक्तवाढीच्या गोळ्या खात राहायच्या. त्याच्यामुळे कसं होतं, आपलं हे नॉर्मल राहतं. जी झीज झाली ती तर भरू शकत नाही, कारण हाडांची झीज झालेली असते, कॅल्शियममुळे एक सपोर्ट मिळतो. ज्याच्यात ते तर बनू भरू शकत नाही, नवीन काही कॅ बोन तयार होऊ शकत नाही, हाडं तयार होऊ शकत नाही, पण त्या गोळ्या खाल्ल्याने तुम्हाला एक सपोर्ट मिळतो. म्हणून त्या पण गोळ्या आपल्याकडे फ्रीमध्ये भेटतात.
कुठेच पैसे खर्च करायची गरज नाही. फक्त तुम्हाला आधी दहा रुपयाचा पेपर असायचा आणि तो पण फ्री आहे सगळ्यांना. रक्ताची तपासणी पण फ्री आहे. फक्त यायचं, एक थोडीशी गर्दी असते, लाईनीत उभं राहायचं, बीपी शुगर चेक करायचं आणि गोळ्या घेऊन जायच्या. फक्त एवढीच प्रोसिजर आहे. त्याच्यामुळे काही असले की मला विचारा, सरांना विचारा, आम्ही तुम्हाला सगळी माहिती देऊ. आता आपण चालू करूया बीपी आणि शुगर, ठीक आहे.
हा अभ्यास मोठा आहे, त्याच्यात अभ्यासाचं साधन आहे. ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रातर्फे या ठिकाणी बीपी शुगर मोफत तपासणी सुरू आहे आणि तपासणीला सुरुवात झालेली आहे.
डायबिटीज का टेस्ट किया है उसका.
या ठिकाणी नागरिकांची लाईन लागलेली आहे.
काका आले का काका? दोनच मिनिट. एक येणार आहेत एक जण. घेतलं का? खाऊन घ्या आधी तिथं. खाऊन घ्या इथं.
हा.
नाही ना. आज कोणी नाही खाल्लं. खायला होता. नाश्ता खाल्ला, नाश्ता केला नाही. वेळ करा.
तपासणीनंतर खिचडी, केळी, अल्पोपहाराचा या ठिकाणी बंदोबस्त केलेला आहे. ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र शिक्रापूर शासकीय रुग्णालयातर्फे या ठिकाणी मोफत बीपी शुगर तपासणी ज्येष्ठ नागरिकांची सुरू आहे. भैरवनाथ मंदिर सभागृह, शिक्रापूर.
अशी लाईन लावा, अशी अशी लावा.
आम्ही लवकर लागले, फोटो काढा.
हां हां.
अशी अशी लाईन लावा ना, अशी.